महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण 68वा दिन नाशिक रोड येथे भारतीय बौद्ध महासभा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती तसेच महानगरपालिका नाशिक रोड विभाग, त्याचप्रमाणे सामाजिक स्तरातील सर्व पदाधिकारी, नेते गण तसेच पोलीस प्रशासन नाशिक रोड विभाग या ठिकाणी मानवंदना देण्याकरिता रात्री 12 वाजता उपस्थित. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सामाजिक तसेच राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक विभागातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी त्यांनी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने बुद्ध वंदना घेऊन त्याचप्रमाणे दीपप्रज्वलन करून मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी भारत निकम, समीर शेख, राम बाबा पठारे, संजय भालेराव, माजी नगरसेवक प्रशांत दिवे व त्यांचे सहकारी चावदास भालेराव, प्रवीण बागुल, चंद्रकांत भाई भालेराव, सुहास पवार, बनते धम्मकीर्ती, सुचिता गांगुर्डे मॅडम, शरद घुगे, प्रभाकर कांबळे, रविकांत भालेराव, मिलिंद शिरसाट, रोशन आढाव, लीना खरे, महेश खरे, कल्पना भालेराव, तुषार भालेराव, बाळासाहेब भालेराव, आकाश भालेराव आदी सामाजिक सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यांनी या प्रसंगी मानवंदना देण्यात आली. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी समस्त बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आज तमाम जनता या ठिकाणी आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण आयुष्य या समाजासाठी वेचलं आणि या समाजाला बाबासाहेबांचं काहीतरी देणं आहे. बाबासाहेबांचे विचार अविरत जागृत करण्यासाठी या ठिकाणी सर्व बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. आणि आजच्या या दुःखद प्रसंगी अत्यंत आनंदाच्या वातावरणामध्ये देखील समाज सहभागी होऊन बाबासाहेबांना अभिवादन करून त्यांच्याप्रती आपलं ऋण फेडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. भारतीय बौद्ध महासभा नाशिक रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती आणि सर्व घटक या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि अत्यंत दुःखी अंतःकरणाने या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करून सर्वांचा या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.